हाय हॅलो नमस्कार, मी जया स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका मराठी ब्लॉग चॅनलवरती आणि यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, सुंदर दिवसाची सुंदर अशी सकाळ मस्त झालेली आहे. झाडांकडे तर असं बघतच राहावं वाटतं सकाळ सकाळ. पहा, आमच्या वाड्यातले हे पेरूचं झाड आहे आणि पलीकडचं सीताफळाचं झाड आहे. आणि हे जे हे मोगरा आहे त्याला तर एवढे फुलं पण येतात आणि ते झाड एक जरी लावलं तर पूर्ण वाड्यामध्ये पसरतं. सकाळी सकाळी चहा वगैरे सगळं आवरून झालेलं होतं आणि माणसं आणखी उठलेच नव्हते. तर आम्ही गेलो महादेवाच्या मंदिरामध्ये. तर पहा, हा आहे जुना नंदी, म्हणजे लिंबाच्या झाडाखाली महादेव होता पहिले. आणि हा दुसरा जो आहे तो नवीन नंदी आहे. तुळस पण आहे आणि बेलाचं झाड सुद्धा आहे. सुंदर पण खूप छान आणि असं दर्शनासाठी गेलो तर असे त्रास घरी आले.
कशात बसली? कपाट. कोणाचं कपाट? हा? दादाचं?
त्याच्यानंतर कामं वगैरे झाल्याच्या नंतर चार पाच वाजता शिवानीने तिचं कपाट आवरायला काढलं होतं. तर बघा किती साड्या साड्या आहे. तर ही साडी ऑनलाईन बोलवली आहे मिशोवरून. खूप छान ब्लू कलरची. आमच्या दोघींच्या पण बऱ्याच साड्या सेम सेम आहेत. दाखवणार तर व्हिडिओ स्किप न करता नक्कीच बघा. सगळेच तुम्ही साड्या खाली बघून घड्या करून घेतलेल्या. माझं कपाट आवरल्याच्या नंतर मी माझं कपाट आवरणार आहे. आणि हे बघा श्रेयांचा मला खेळून. मी ही साडी फक्त शंभर रुपयाची घेतलेली आहे, वाटत पण नाही. ती सिंपल आणि सोबर आहे. तर आता दाखवतो आमच्या दोघींच्या सेम सेम साड्या. हे पहा, दोन वर्ष अगोदर घेतलेली ती संक्रांतीच्या साड्या आहेत आणि ह्या आहे आत्ताच्या दिवाळीच्या सेम साड्या दोघींच्या, फक्त कलर वेगवेगळे आहेत. आणि ही मी तिकडे गेल्यावर, माहेरी गेल्यावर दिवाळीला घेतली होती आणि ही ती ऑनलाईन बोलवलेली होती. पहा, त्या पण सेमच आहे. आणि ह्या महालक्ष्मीच्या साड्या दोघींच्या सेमच, फक्त त्याच्यातली डिझाईन आणि कलर वेगवेगळे घेतो आम्ही कधी. आणि ही या साड्यांना पण तीन चार वर्ष झालेले आहेत, त्या पण सारख्याच साड्या आणल्या होत्या आम्हाला. तर पहा किती मोठ्या साड्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.